Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
मालपाणी बजाजचे अधिकृत विक्रेते तात्या मोटर्स घारगाव हे घेऊन आलेत उत्तम प्रतीच्या दररोज एक्सचेंज सुविधा. जशी तुमची गरज तसे कमीत कमी व्याजदरात व सुलभ हप्त्यात लोन उपलब्ध. बजाज कंपनीच्या 100 CC, 110 CC, 125 CC, 150 CC ते 400 CC पर्यंतच्या सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्या तात्या मोटर्सच्या भव्य दालनात उपलब्ध. आमच्याकडे आपणास उत्तम प्रतीचे स्पेअर पार्ट, समाधानकारक सर्व्हिस व इन्शुरन्स क्लेमच्या सुविधा दिल्या जातील. आपण आपल्या स्वप्नातील सर्वाधिक मायलेज देणारी आरामदायी गाडी घेऊ इच्छित आहात तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क साधा तात्या मोटर्स घारगाव. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, उड्डाणपुलाजवळ, तात्या मोटर्स घारगाव, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर गौरव आहेर. संपर्क क्रमांक 9970302801.
घारगाव परिसरात अवैध वाळू वाहतूक करणारे 2 ट्रॅक्टर पकडले गेलेत. संगमनेर तालुक्यातील पठार भागातील मुळा नदी पात्रात रात्री अपरात्री मोलमजूरच्या साहाय्याने, जेसीबीच्या साहाय्याने, ट्रॅक्टर डंपरच्या साहाय्याने अवैध वाळू उपसा करून वाहतूक केली जाते. या नदीची अक्षरशः चाळण केली आहे. अवैध वाळू उपशामुळे पडलेल्या खड्ड्यात मध्यंतरी काहींना जलसमाधी मिळून हाकनाक बळी गेलेत. या गोरखधंद्यात वाळू तस्कर मालामाल झालेत. अशातच बोरबनवाडी येथे अवैधरित्या वाळूची वाहतूक करणारे 2 विना क्रमांकाचे ट्रॅक्टर महसूलच्या पथकाने रविवार दिनांक 23 जून रोजी पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास पकडले. ही कारवाई उपविभागीय अधिकारी शैलेश हिंगे, तहसीलदार धीरज मांजरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. या कारवाईत दत्तात्रय गंगाधर गाडेकर व स्वप्नील तानाजी गाडेकर दोघे राहणार बोरबनवाडी, तालुका संगमनेर असे ट्रॅक्टर मालकांची नावे असून ट्रॅक्टर घारगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असल्याची माहिती तलाठी दादा शेख यांनी दिली आहे. आंबी खालसा गावच्या बाजूने मुळा नदी पात्रातून अवैध वाळू उपसा करून या वाळूची वाहतूक बोरबनवाडी गावच्या परिसरात होत असल्याची खात्रीशीर माहिती तलाठी दादा शेख यांना मिळाली होती. त्यानुसार त्यांनी कोतवाल शशिकांत खोंड यांना बरोबर घेऊन वाळू तस्करांचे लोकेशन भेदून सापळा रचला असता रात्री 2:30 ते 3 वाजण्याच्या सुमारास 2 ट्रॅक्टर सराटी येथील एका मंदिराजवळून घारगावच्या दिशेने खोबरेवाडीकडे जात असताना आढळून आले. त्यांच्याकडे अधिकची चौकशी केली असता चौकशी अंती त्यांच्याकडे वाळू वाहतुकीचा कोणताही परवाना नसल्याचे स्पष्ट झाले. एक ट्रॅक्टर चालक ट्रॅक्टर बंद करून चावी घेऊन पसार झाला, तर दुसऱ्याने ट्रॅक्टर पळवण्याचा प्रयत्न केला. या दरम्यान तलाठी दादा शेख यांनी तलाठी युवराज सिंग जारवाल, तलाठी सोमनाथ शेरमाळे यांना बोलावून घेत दोन्ही ट्रॅक्टर ताब्यात घेऊन घारगाव पोलिसांच्या स्वाधीन केलेत. यापुढे काही कारवाई केली जाते का याकडे सर्व पठार भागाचे लक्ष लागलंय.
तलाठी दादा शेख यांनी अवैध वाळू वाहतूक करणारे ट्रॅक्टर अडवले असता त्यांना वाळू तस्करांनी अरेरावी करण्याचा प्रयत्न केला. यावेळी तलाठी शेख यांनी घारगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष खेडकर यांना तात्काळ कळवले. खेडकर यांनी लागलीच पोलीस कॉन्स्टेबल गणेश तळपाडे व नामदेव बिरे यांना घटनास्थळी पाठवले. पोलिसांचे वाहन पाहताच वाळू तस्करांनी नरमाईची भूमिका घेतली व ट्रॅक्टर ताब्यात दिले. Maharashtra shahi news Marathi, Ghargaon.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.